आजच्या या बैठकीत सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वच नेते उपस्थित होते. निर्णय सर्वांचा मिळून एकच झाला की पाच तारखेला जो मोर्चा होणार होता तो जरी रद्द झाला असेल तरी सुद्धा पाच तारखेला होणार होणाऱ्या आनंद मेळाव्यात सर्वांनी उपस्थित राहण्यासाठी सर्वांनी मुंबईला जाणं गरजेचं आहे. याचं कारण आहे की हा दबाव जो आहे, जी समिती स्थापन झालेली आहे, ही समिती स्थापन होऊन सरकारला पाहिजे तो निर्णय सरकारने घेऊ नये यासाठी हा दबाव कायम ठेवला पाहिजे आणि आम्ही एकत्रित त्यांच्या विरोधात लढणार आहोत.
आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं?
आजच्या बैठकीत फक्त पाच तारखेच्या मोर्चा संदर्भात जो मोर्चा आहे तो जरी रद्द झाला असेल तरी सुद्धा त्याबरोबर जो आनंद मेळावा होणार आहे त्याच्यासाठी सर्वांनी हजर राहावं हे सर्वांचं मिळून ठरलंय. त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीत आपण सर्वांनी असंच एकत्रित राहिलं पाहिजे अशी एक भावना सर्व पक्षाच्या नेत्यांनी सुचवली.
सर्व पक्षांनी सहमती दाखवली, सकारात्मकता दाखवली आहे.
हो, सर्वांनी दाखवली.